आयला रात झाली, रात झाली, वैरण भरली आणि लय भरपूर रात झाली. वैरण तर भरून दिली आणि पैसे तर आता ह्याच्याकडून घ्यायला पाहिजे म्हणे, कोण पैसे घेतल्याशिवाय जमणारच नाही ना. कस काय आता रात झाली भरपूर आणि ह्याच्याकडून पैसे नाही पाहिजे आपला. आयला आता ह्याचे तर दार लावल्या दिसते, काय अवघड प्रश्न आहे आता ही. मी कोणाकोणाला काय सांगणार? ह्याचे दार लावले दिसते, पैसे तर द्यावं लागते मजुराचं. वैरण भरून गेला या आणि हे दार लावून कुठे गेलाय? ए मन्या कुरगुड्या, मन्या हो, अरे मन्या कुरगुड्या, लगा तुझ्या चपला दिसते तिथं, दार लावले.
अहो पप्पा कोण आले दारात?
सोंगाडी असेल ऐकून घे.
ए
ते सोंगाडी का काय वाटतं मी घरात नाही म्हणून सांगायचं.
मग काय करायचं?
ती ज्वारीचे पैसे नाही द्यायचे आपल्याला. काय कुठेतरी आपले पैसे काढून घ्यायचं.
कुठले ते मालकाचं होय.
मग कुठली
काय करायचं?
बाबू काय बोलायचं ना. मी मी आतमध्ये घरात लपतो.
तू इथं बस, तू इथं बस, मी त्यांना
तू ए हा तू इथं बाजूला बस आणि ही इकडं लपवत्यात.
बर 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 हा कळलं कळलं.
हा कळलं का? काय काय
मग तू पप्पा नाहीत घरात
हा चालतंय. मी आतमध्ये, पण मी आतमध्ये सांगू नको अजिबात. हा
आणि तू पण सांग काही. हा हा मी मी जाऊन दार उघडतो, तू शांत बस, काहीच म्हण नको, टीव्ही बघत बस. हा हा जातो. कडी उघडत नाही. काय हो काका,
अरे अरे कुठे गेला तुझा पप्पा?
आम्हाला काय माहित, घरी नाही.
आला काय चपल्या दिसते त्याच्या इथं, घरी नाही म्हणतोय,
अहो सँडल घालून गेलेत.
सँडल घालून गेलाय होय.
हा
लगा ते मग वैरण भरली, पैसे द्यायच्यात लका ते मग
कुठली मी शाळेत होतो, मला काय सांगायचं नाही काय.
काय सांगायचं नाही होय.
हा ते पप्पा पप्पा तुम्ही बघून घ्या, मला काय सांगायचं नाही.
बर बर किती वाजता किती वाजता यायला त्याला?
रातची एक दोन वाजता पप्पा रोज.
लगा मग मी झोपतो इथं खातो, मला काहीतरी ते थोडं पांघरायला. बापा येतो इथं झोपतो मग, आता काय विलाज नाही.
काय देऊ?
दी काहीतरी पवायचं अंगाव घ्यायला. आता रात लई झाली, अर्धी कोराची भाकर तर ती तरी दे.
हुरं बाजूला पायपुसणी देऊ का पायपुसणी?
अरे ह्याच्या मी झोपतो का रे? अरे काहीतरी दुसरं दे, चटई बिटई दे असली तर.
चटई बिटई होय. मला वाटलं ह्याच्यात झोप चल.
हो हे जा. अरे ह्याच्यावर आता कसा रे झोपायचा, नुसते पाय
हा बघ एवढं आहे बघ तू.
बघ बर.
नाही की झोपाय.
नाही लागा झोपणार मी ह्याच्या, काहीतरी दुसरंच दे.
हा देतो देतो.
आणि माझी भाकरी गावल का भाकरी?
भाकरी अजून स्वयंपाक व्हायचा आहे की.
अरे मग झोपतो तवर इथं भाकरी वस्तूवर.
हा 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 देतो थांबा देतो देतो.
हा दे काहीतरी आणून. हा हा बसू का इथं मी?
बस आलो घेऊन.
हा ये या लवकर. आयला काय आता अवघड होणार आहे आता, पैसे घेतल्याशिवाय तर आपल्याला काय जाता येत नाही. गड्यांना काय सांगणार मी? पैसे तर न्यावं लागते.
यो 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 आठवलं आठवलं आठवलं. सर्जेरावला भाकरी ठेवलेली देऊ का?
सर्जीरावला भाकरी ठेवलेली.
हा
सर्जीराव कोण आहे
आमचं कुत्र
बघ आता, त्याची भाकरी.
ते आता गेलंय कुत्र रे.
हा
मग आलं आल्या मग त्याच्या त्याला विचारतो त्याला विचारतो मग देतो.
हा त्याला विचारून वय.
हा
बर ते मग आता कस तरी रात काढावीच लागेल ना. सर्जीरावची भाकरी वय,
आमच्या कुत्र्याच नाव आहे सर्जेराव.
कुत्र्याचं नाव आहे होय.
हा
बरं असू दे, वाईट मिळेल का पांघराय बिंगराय काहीतरी आणवाय
आणतो की ते आटालं म्हणून पुन्हा त्याला आणतो.
लका सर्जीरावची कुठे भाकरी वय.
मग काय कसली भारी लागते, मी खाल्ली तर.
ए मग काय मी बी खाईन मग आता काय करतो, त्याला विलाज नाही.
हा मग काय अर्धे रात काढावी लागेल.
अर्धी रात काढावीच लागेल, त्याशिवाय विलाज नाही बाबा.
हा हा जाऊ का
हा जा मग काय आता हे घेऊन लागा.
पप्पा?
हा अरे तू ऐकून घे, तुला सांगतो तेवढं तू ऐक.
काय
आपल्या कुत्र्याच्या भाकरी
सर्जीरावाच्या होय ते गेले पण त्याला विचारून द्यावं लागते ना.
तुला काय करायचंय सांगतो तेवढं कर, ऐकून घे.
ते मला चावल.
नाही हो त्यांना ही सर्जीरावचं तुकडं काय रे
हा भेंडी भेंडी सर्जीरावची फेवरेट.
असू दे आणि काय आहे भाकरी नाही ती मला परत खायला लागल. नको
सर्जीराव तिथे सगळी.
भाकरी नाही नको. ऐक की मला तर एवढंच आहे माझं सर्जावर तुकडं, आणि असेल तर वर एक कांदा दे.
हा देतो देतो.
पण मी घरात अजिबात सांगू नको, कारण तर ती जर ना घरात मला अख्खं पैसे भरून द्यावं लागतील.
हा हा ठेवा ठेवा.
काय अजिबात खरं बोलायचं नाही.
हा हा हा
माझं रातभर झोपा, मला काय घेणं देणं नाही, माझा बाप असाच म्हणायचं काय.
हा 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 हा
हा एवढं सांगायचं आणि विषय क्लोज करायचा. हा आणि झोपून दे रातभर झोपलं तर झोपलं.
हा हा. पहिला बापाने कुठं लावलं त्याच्यामुळे कुठं लावावं लागते नाही.
बापानं कुठं लावलेत, कुठं मिटवच लागते. बाप तो बापच असतो. नका धरा.
लगा काय आणलंय काही?
आमचा बाप तर शहाणा नाही, मग काय करायचं? बाप तर बाप रहेगा, गोळी पे गोळी चलेंगी.
अरे गोळी का चलेंगे नहीं तो रात सर काम करेंगे कि क्या करेंगे क्या करेंगे?
हा
वैरण भरलीच कवाच्यानं बघ वैरण भरली लका आणि लय भूक लागली या.
वैरण लय हा का सर्जेरावची भेंडी कांदा आणलाय.
अला का
हा आणा तुकडे.
लका ही सर्जीरावची ही भाकर आहे वही हे
हा हा
लका सर्जीरावच्या भाकरीनी
बर लागते का?
आयो लका मला तर जात नाही तर सर्जेची भाकरी इतकी मऊ आणली या.
लय मऊ आहे, खाऊन टाका.
हा
लय मऊ आहे.
अंगावर अंगाव हम्म
अंगाव आईला सोंगड्यांनी काहीतरी कामच लावलं आपल्या मग आणि बाप बी अडाय. अंगाव होय, अंगाव काय आणू?
हो मला का काहीतरी थोडी चादरेचा तुकडा बिकडा आणि चादरेचा तुकडा एखादा असला आणि होय रे मला काय सर्जाला
थांबा आणतो दोन मिनिटं. भेंडीला गोड लागते, मी चिरली. आणि सर्जेराव इथे
सर्जा हे सर्जेराव कांदा बी खातो होय.
अहो तुमच्यासाठी सर्जेराव कांदा खातो का?
हा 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 आईला हे काय गाड्या
हा तुम्हाला तुकडा बिकडा पाहिजे ना अंगाव?
वाय जरा तुकडाला का चादरेचा दे मग रात काढ.
हा बा आलो आलो आलो.
पण होय रे अरे कुरगुड्या घरातच असेल का?
अहो लहान मुलं ही देवाघरची फुलं आहेत, फुलं कधी खोटं बोलत नाहीत.
आईला होय गाड्या हे हे मात्र मान्य आहे मला, पण मला चपलीने शंका वाटते ना.
पप्पाकडे सँडल बी आणि चप्पल बी आहे.
दोन आहे ती होय.
हा मग काय आम्हाला एकच आहे, पप्पाला दोन दोन आहे.
आल्या का बरं आणि काहीतरी अंगाव मग आता हे मग
आणतो दोनच मिनिट.
हा काय कर ये लवकर ये.
तुकडा मागितला मग तुकडा दे तू.
आईला काय तिच्या आईची उरपर.
ओ तुकडा मागितला मग तुकडाच.
अरे ह्यो माझ्या कुठं पुरणार आहे?
अ तुम्ही धरला की तुकडा आणा अंगाव.
चादराचा एखादा तुकडा असला जुना पाना तर.
हा हा आणतो.
आता पप्पा येस तर मला हे कामच लागले. बरं लय बेकार आहे गडी आहे तिकडे गावात वैरण भरली ना.
हम्म हम्म.
हा मग आता त्यांचं पैसे द्यावं लागतील ना नेहून का
आयो बापले आमचा चांगला माणसं नाही.
शेणा नाही पैसे बुडावतोय काय आमचं बुडवल किती आईची बरोबर झाले मग
हा हा असं वाटतं पण बुडवायचं ना ग. काय कायचं बुडवलं नाही, पण तुमचं काय माहित, काय कायचं बुडवलं तर काय कायचं बुडवलं नाही.
असं दोन आयटम आहे ते होय.
हा
अरे वा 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 वा. मग बघ दिवायचं आणून तोवर मग हे खातो वाईट पाणी बी पाहिलं होतं वाईट थोडं पाणी आणि कशात तरी पाणी मच्छर आहे का तुमच्यात?
अहो काय किडक आहेत, नुसती मच्छर नाहीत.
खिडकायची होय
आ चावत नाहीत.
मग नुसत्या अंगावर बसत्यात.
आ
चावत नाही ती होय, नुसती बसत्यात होय.
नाही. हा
मग कशाला अंगावं लागतंय, नुसती बसत्यात मानल्यावर.
मग तुम्हाला तीच की सुरक्षित.
होईल काय? बरोबर आहे बरोबर. मग ये जाऊन ये लवकर. आणि भांडी
भांडी खावा किती
भांडी
भांडी? अहो म्हणजे त्याच्या आतलं जेवण खावा जेवण.
सर्जाचं जेवण, त्या सर्जाचं जेवण माझ्या माझ्या ध्यानात आहे.
आ ओळखलं ओळखलं.
सर्जा आहे ते ना.
आ सारख्या कसा दिसतो माहितीये का?
का कुठे कुठे
हा मी ते काळ्या अंधारात गेलाय काय माहित.
मग घेऊन काहीतरी ये.
आणि तुम्हाला पाणी घेऊन
अरे गा गाबड बी बापाच्या पुढचं दिसतंय. सर्जाची भाकर आणली या आणि वाई चमत्कारीच दिसतंय या. काय रे
बाटली आणली तापच गावला नाही.
तांब्या नाही होय, गावलाय बाहेर गेलाय काय त्यो?
अहो गावला नाही. हा तांबे हिंडाय घ्या. तांबे कधी हिंडाय जातो का?
मग
अहो तांबे गावले नाही म्हणून डायरेक्ट उचलून आणली. तुम्हाला लय ताण लागली असेल.
बॉटल आणली. हा
बघा गारगारे, बघा गारगारे.
होईल का होईल का गार आहे का?
हा शेका बी भारी.
वाय वाय तू चमत्कारीच दिसतोय का पण. सर्जेची भाकर कांदा मला.
जायला
हा
जायला
आईला काय का
अहो काय खावं लागत.
अवघड आहे गड्या,
गरीब गरीब आली, दुष्काळ पडलाय.
दुष्काळ पडलाय होय.
मग काय पैसा नाही लोकांकडे.
नका मग आमचं पैसे बाप देईल का नाही?
अहो ते मालकाने पैसे दिले तुमचा बाप, आमचा बाप तुम्हाला पैसे दिले.
देईल का पण?
हा बुडवणार नाही.
नाही तर मला इथे रात काढून मी मी गारटीन.
नाही नाही गाठा लागला मला आवाज दे, मी तुम्हाला हातरून घेऊन येतो.
आता नाही देणार होय.
तुम्ही काय म्हणला आता?
हा म्हणलं चादराचा त्या चादर आण.
गार लागायला लागली देतो ना.
बर बर बर. गार लागल्यावर तर गारला हाक मारल्यावर जागा राहतील का पण?
अहो मी रातच्या दहा वाजेपर्यंत जागा असतो.
बर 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 बर. आईला अवघडच दिसतोय वाईट, चमत्कारीच गोळच दिसतोय या तुझा बी.
कसला?
काय बापागतच आहेस का काय?
नाही नाही नाही.
नाही ना? बर चालतंय मग.
एवढं खावा झोपा.
हा बर बर बर.
खावा, मी जातो काय?
अरे खातो आता भाकर वाईट सर्द्याची. हा जा मग काय करतो, पण मला विश्वास लागत नाही गाड्या.
जाऊ का?
वाईट भाकर खाऊन मग बघू काय आहे ते गोळ. हा हो खाऊ का मग सर्दीची भाकर?
हा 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 तुम्ही आवाज द्या, खाऊन झाले आवाज द्या.
बर बर बर.
आलोच लगेच चंद मिनिटं इथं पोच. जातो का?
हा हा.
हा जातो.
सर्दीची भाकर का गोडच लागते पण काय भानगड आहे रे?
आयला भारी डाव झालाय गाड्या. मग काय आता गाड्यांना सांगतो मी झोपलो तिकडेच राहणार, कशाला गोळ घालतो लय. बघू मग सकाळ आता. आणि आधी पण वाईट खाल्ल्यावर त्याच्याकडे जाऊन येतो घरात डोकून, हाय का नाही, नाही तर मी गारटायचो. भाकर तर सरजी खातो या, बघू घरात जाऊन बघतो मग वाईट खाऊन. भाकरी काय ध्यान लागा नाही माझं खरं. गड्यांचं पैसे यायचं ना, हे पोरग बी वाईट गुंडाळत दिसतंय या. पण घरात जाऊन येतो मग खातो निहार झोपतो. नाही तर माझा विश्वास वाईट गाठीगत झालाय मला, पण आधी घरात डोकावतो. नाही तर पोरांनी सांगावं घरात नाही तो घरात असावा. केवढ्यात परवा वरणी तर पाटण गेली का काय कळाना. लय कामाची बळकी रे, वैरण भरून दिली या. अगं मला आवाज आल्या का झाला खातोय पण ध्यान सगळं इकडे लागलंय.
ओ कुठं चालला?
आला का तुझा बाप आहे का रे?
घरात यायचं नाही.
तुझा बाप आहे का घरात बघू दिला का?
थांबा थांब टिटू थांब.
अरे का काय लागा?
काका हा का असून द्या, झाल्या गेल्या गोष्टी.
अरे का काय लागा?
जेवण जेवण झालंय का?
आज जेवलो जेवणावर लक्ष लागा ना का काय, त्या गाड्यांचे पैसे द्यायच्यात, वैरण भरली या
अहो नाही, मला बी मला बी सगळ्या गोष्टी कळून चुकल्या बरं का. मजुराचे पैसे अजिबात कोणी नाही बुडवा.
हाय का नाही पैसे?
नाही आहे की नाही, मान्य आहे मला सगळ्या गोष्टी.
हा
मी मग आधीपासून सगळा तुमचा कार्यक्रम ऐकतोय, पण तुम्ही काय दारा झोपल्याशिवाय तुम्ही काय उठा नाही.
आता मग काय लागा गाड्यांचे पैसे द्यायच्यात लागा मजुराचे पैसे.
नाही आहे की मान्य आहे सगळ्या गोष्टी आहेत त्या. मला पैसे आलेले इथं तुमचे पैसे ऐका की आता माझ्याकडे एवढी रोख रक्कम नाही, तर आता थोडीफार रक्कम आहे ती मी तुमच्याकडे देतो आणि बाकीची रक्कम सकाळ तुम्हाला शंभर टक्के मी आणून देतो.
हा
अजिबात काय अडचण नाही तेवढी.
हा लगा मजूर मजुराचा लगा
मला माहिती पे पेंट आण रे.
पेंट का?
पैशाचा गोळ नाही व्हावा.
आणि सोंगाडे काका सॉरी, काय खोटं बोलले म्हणून सॉरी काय, सॉरी सॉरी
हा लगा तो लगा म्हणत होता घरीच नाही तर काय नाही लगा.
असून द्या
सॉरी सॉरी सॉरी, माफ करा.
मला जरा मला जरा शंका आली.
पोरग बारक काका. अहो नाही नाही असून द्या, तुम्हाला शंका आली असेल, असून द्या, जाऊन द्या चला.
हा
नाही मी हा नाही मला बी कसं वाटलं माहिती आहे का,
आलो तुमची पॅन्ट घेऊन.
हा
आईला खूप पोरामुळे ही झाला असेल काय बरं का काका. मला ना मला वाईट थोडस विषय कसा झाला नाही की तुमचा मधुराचा पैसे मी शंभर.
बर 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 बर. अरे कसं आहे मजुराचा पैशाचा नाही गोळ व्हावा.
अरे हीच मग काय डोक्यात घालून नसते ना पॅन्ट.
धर धर.
आयला काका ऐका की आता काय माझ्याकडे एवढं नाही आता काय.
हम्म अरे सकाळ तरी पण आवडेल देशील का ध्यान करून?
हो आवराजून देतो तुम्हाला मी.
हो म्हणजे कसं आहे.
आता काय करा माहिती आहे का,
हा
आता ही काय चार पाच हजार रुपये आहेत, चार पाच नाही तर
बर
हो का?
हा बर.
चार चार इथं
हा
ओ पप्पा,
चार दोनशे आणि आठशे रुपये तुम्हाला मी सकाळी देतो.
ओ थांबा थांबा.
आठवणीने.
आठवणीने तुम्हाला शंभर टक्के मजुराचे पैसे अजिबात कुणीच बुडवायचं नाही तर.
हा मग मला तीच म्हणायचे, काम केलेलं असतं.
हा नाही, माझ्या सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यात आल्या. मजुराचे पैसे अजिबात कुणी बुडवायचं नाही तर. माणूस घाम गाळतो, काम करतो, सरळ आहे की हाय की मान्य की नाही.
बर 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 बर. हा उन्हात. हा हा हा.
काय झालं ती बी भेटलं असतं पण ह्या गोळ्या आणल्या काय ऐका की हा आहे ना.
बर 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 बर. नाही सगळंच बघाय पाहिजे, तुझ्या बी गोळ्या.
मग त्याच्यामुळे आता काय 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 करतो माहिती आहे का तुम्हाला सकाळच्याला मी पैसे शंभर टक्के मी आठवणीनं आणून देतो.
बरं झालं. बर बर बर. आठवण.
आणि ह्याच्यावर आपला विषय क्लोज.
हा हा हा.
आणि हिथून हिथून पुढं बोल बाळा.
आणि पप्पा माझे पैसे, माझा
हा कोणाचं आधी ह्यांचं देऊन दे की का आणि तुझंच घेऊ. आणि ह्यांना आठशे रुपये देणं बाकी आहे माझं.
आठशे मला वाटले मिटले.
मग पाचला ठरलं या चार हजार दोनशे, ही चार आणि ही दोनशे, हा चार हजार दोनशे रुपये तुम्हाला मी दिलं.
बर ही काय दिसतात की काय दोनशे ही काय दिसतात ना. हा हा हा. तर तर काय आहेत आहेत ना, आहेत आहेत.
आठशे रुपये देणं तुम्हाला बाकी आहे.
बर बर. सकाळ तरी आठवणीने दे.
शंभर टक्के तुम्हाला देतो. आणि फक्त आणि एवढंच नाही तर प्रत्येकाला सांगा की फक्त म्हणायचं मजुराचे पैसे अजिबात कुणी बुडवू नका
बर बर. हा मग काय यार, मजुरात इरबळ काम केलेलं असतं, काम गाळलेलं असतं.
म्हणा. पण हाय ना आहे की झाल्या सगळ्या सगळ्या गोष्टी झाल्या तुमच्या.
हो हो हो.
चुकलं बरं का काका मायकून तर तुमच्या मी पाया पडतो पण राव नाही ऐका की नाही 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 आहे की म्हणून माझा बी जीव तुटला.
बर बर. नाही चुकलं नाही ना का, पण मजुराचा पैसा नाही बुडवा कोणी. हा हा.
तुमचा हाय असं पैसे आलं. हा राहिलं फक्त आठशे.
बर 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 बर. अरे सकाळी दे.
आजवर ऐका की आजवर मजुराचं द्या आणि जे तुमचं आठशे राहत्यालं ती नंतर माझ्याशी गाठ घ्या.
हा हा. बर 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 बर.
हम्म आठशेला गाठ असतीच की.
सकाळी घेतो गाठ. असते की.
हा हा मग हा मग आपण असं कधी कोणाचं पैसे बुडावलं नाही आणि कधी कोणाचं दिलं बी नाही.
तर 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 आठशेला गाठ आहे ना. आल्या का? नाही हे बी बरोबर आहे.
मी सांगितलेलं का नाही?
होय का तुला हे खरा बोलला का ते बारकी मुलं आहे, देवाघरची फुलं आहे ती.
ऐका की, माफ करा, हाताला लागले.
हा बर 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 बर.
काय?
जाऊ का मग मी?
हा हा चालतंय चालतंय ठीक आहे.
हा
पण इथून पुढं आणि दुसऱ्या बी लोकांना सांगा की फक्त मजुराचे पैसे अजिबात बुडवू नाहीत, कष्टात असतात ती.
मग काय मजुराचा पैसे बुडवायचं नाही तर. हो उन्हात घाम गाळलेला असतो ना.
हा फक्त राहिलं आठशे.
हो.
आणि कधी कुणा दिलं तेव्हा तुमचं द्यायचं तर तुम्हाला मागं बी मी सांगितलं या, बरोबर आहे ना?
बर बर बर. होय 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 होय. जाय आहे.
हा मग चालतंय ठीक आहे. मग काका ये येऊ का मग?
हा ये ये मी बी चलतो.
आणि असंच मंडळी प्रत्येकाच्या घरोघरी मातीच्या चुली आहेत आणि कमीत कमी गरिबाचे तरी पैसे अजिबात बुडवायचे नाहीत.
जाण करावी. हा
कमीत कमी जो काम करतो त्याला त्याचं मानधन ही दिलंच दिलंच पाहिजे.
मिळलं पाहिजे.
कारण तर शेतकरी हा शेतकरी हा इरबळ राब राब राबतो, इरबळ कष्ट कर त्यांनी हिरबळ कष्ट करायचं आणि नंतर न परत मालकाच्या मागे लागायचं, अशा काही गोष्टी नको. आणि ह्यातनं ह्यातनं मी आज आजचा बोध एकच आहे आपला की जेणेकरून की आपण एखाद्याच्या वावरात कामाला जातो आणि त्यांनी जर आपले एक शंभर दोनशे रुपये जर ठेवले तर आपल्याला त्याची उत्सुकता लागती, आज आपला बाजार दिवस आहे आणि आज आपल्याला शंभर दोनशे रुपये भेटणार आहेत. मग ह्याच्यावर आपलं सगळं पुढचं नियोजन असतं. मग ह्याच्यावर माणूस काय, माणसाचा विचार काय होतो आणि समोर त्या माणसाने पैसे नाही दिले की परिस्थिती अशी येते आणि अशी परिस्थिती आली की मग ह्यातनं कोर्ट कचेरी इत इथपर्यंत गोष्टी जातात. इतक्यापर्यंत अजिबात कुणी जाऊ नका.
जाऊ नाही.
आणि काय काका खरं आहे ना, जागी जागच्या जागा पैसे दिल्यावर काय प्रॉब्लेम?
बरोबर आहे ना, बरोबर आहे. अजिबात येत नाही.
आणि जर तसा जर झाला असता तुम्ही रातभर माझ्या दारात तुम्ही झोपून राहिला असता
हो, आता हातराय घेतलंय आणि आता मी तिथंच झोपणार. तू गडी बी मला चिडचिड करते.
ना. हाय ओके, तुमचं पैसे भेटलं.
हा. हो हो.
असंच मंडळी शितून पुढं आमच्या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
ओ थांबा थांबा, घंटी दाबा विसरू नका.
हा.
बघा काय म्हणतंय वर्ग शंभर टक्के. आणि काय तुम्हाला वाटल्यास कमेंट करायला सुद्धा विसरू नका.